एका महत्त्वपूर्ण खटल्यात मुंबई उच्च न्यायालयाने भारतीय दंडसंहितेचे कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए अंतर्गत क्रूरता आणि छळ केल्याचा आरोप असलेल्या सासरच्या लोकांविरुद्धच्या खटल्याच्या कार्यवाहीस स्थगिती दिली आहे. या प्रकरणामध्ये सासरकडील नातेवाईकांवर केलेल्या आरोपांचा समावेश आहे. न्यायमूर्ती सारंग व्ही कोतवाल आणि न्यायमूर्ती डॉक्टर नीला गोखले यांच्या खंडपीठाने पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हा आदेश जारी केला. न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले की पतीवर प्राथमिक आरोप असताना कुटुंबातील इतर सदस्यांचा सहभाग अस्पष्ट असल्याचे दिसून आले. केवळ जास्तीत जास्त लोकांच्या केवळ जास्तीत जास्त लोकांना खटल्यामध्ये गुंतवल्याचे सकृतदर्शनी दिसते. गुंतवण्यासाठी केलेले याचिकाकर्त्यांमध्ये सासू सासरे, विवाहित नंदा व त्यांचा विवाहित नंदा व त्यांचा पती आणि एक अल्पवयीन नातेवाईक यांचा समावेश आहे, ज्यांच्यावर विशिष्ट असे आरोप नाहीत. पुढील विचार विमर्शाची गरज लक्षात घेऊन न्यायालयाने याचिकाकर्त्यांवरील खटल्याची कार्यवाही तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत थांबवण्याचे निर्देश दिले. तेव्हा या प्रकरणाची पुढील सुनावणी होईल. याचिकाकर्त्यांचे प्रतिनिधित्व ॲडव्होकेट रितेश थोबडे, ॲडव्होकेट अभिजित इटकर, महाराष्ट्र शासनातर्फे ॲडव्होकेट सुकांत कर्माकर यांनी बाजू मांडली.